तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज थेट एअरपोर्टवरनं ब्लॉग शूट करतोय. तर आज चाललो आहे आम्ही दुबईला, म्हणजे माझी पहिली इंटरनॅशनल ट्रिप असेल दादा, मोठी मम्मी, मोठा पप्पा आणि दिदीसोबत. तर चला, आपली इंटरनॅशनल ट्रिप कशी होते बघूया स्टार्टिंग. तर गाईज, आम्ही आता जस्ट बॅग वगैरे चेकिंग केल्या आणि आतमध्ये गेल्या बॅग आमच्या. काही सिक्युरिटी रिझन्समुळे तिकडे व्हिडिओ काढून दिला आहे. तिकीट घेतली आणि विजा घेतला आणि आता पुढे निघालो आता वेटिंग लॉबीमध्ये. तर गाईज, आता जस्ट तिन्ही पण आमच्या चेकिंग झाल्या, इमिग्रेशन पण झालं. इमिग्रेशन तुम्ही स्टॅम्प बघू शकता इथे, इमिग्रेशन स्टॅम्प झालं. मी आणि दिदी आलो इथे, दिदी आहे माझ्याबरोबर. पप्पा हा यांनी नंबर मस्त मारला, कारण तो एक जण होता, तो बोलला, "इधर कोई नाही, आ जाओ इधर." काही घुसली डायरेक्ट तिच्या मागं मी, मम्मी, दादा आणि पप्पा अजून लाईनमध्ये आहे. <laughs> मम्मी आली आता बाहेर आणि आता बघू पुढे, अजून टाईम आहे. डिपाचर आमचा 3:50 आहे. तर गाईज, हा इथं पूर्ण ड्युटी फ्री स्टोअर आहे. ते लिकर, परफ्युम्स, चॉकलेट्स वगैरे सर्व काही आहे इथं. या साईडला पण लिकर्स आहेत, या साईडला पण लिकर्स आहेत. इथं चॉकलेट्स आहेत समोर, इथं गिफ्ट्स आहेत छोट्या पोरांसाठी आणि काही खूप काही काही आहे इथं. दोन दुके आतमध्ये झोपलेत मस्त, म्हणजे दम झोपाले दोघांना दमलेन बोलतं.
झोप आली आहे. We are just waiting for the flight.
या आमचे दोन माणसं कुठं आहेत काय माहिती शोधून. दादा पण गायब आहे, पप्पा पण गायब आहेत, कुठेतरी गेले. तर आता लागले भूक आम्हाला. दादा गेले मॅगडीमध्ये, तर आम्ही काय बसून करायचं तिकडे. मग आम्ही पण चाललो आता मॅगडीमध्ये आणि खाऊन घेतो जरा. बघू आता काय खाता. आपण प्युअर व्हेजिटेरियन माणूस आहे भाई, आपल्याला काय खायला भेटते बघू. चला आता इथे स्टारबक्स आहे.
आणि आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो, पण आम्ही विचार करतोय आता गुरुवारच चालू आहे म्हणून आम्ही खातोय.
खात नाही. अरे यार, पण ती नॉनव्हेज खातं, मी नाही नॉनव्हेज खात. मला नॉनव्हेज बंद आहे दिवाळीपर्यंत. तर बघूया आता इथं व्हेजमध्ये काय भेटतं, नाही तर माझा डोला आहे स्टारबक्सवरती. मी कॉफी पिईन. आमचे मोठे बंधू इथं ऑर्डर करतात, बघूया काय भेटतंय खायला. तर काही आपला ऑर्डर नंबर आहे 2727. लेट येऊन थेट खायला आणि तिकडे दादा चाल आहे. तर काही जस्ट आमचं आता खाऊन झालं मॅगडीमध्ये, सर्वांनी खाल्लं कारण भूक लागली होती. आम्ही आलो होतो इथं 12:30पर्यंत आणि आमचं इमिग्रेशन करता करता झालं ते 2, 2:15 झालं ते. आणि मग 2:15ला आम्ही आतमध्ये आलो, सगळं एक्सप्लोअर केलं आणि मग खायला आलो, कारण दादा आलता, मग मी पण आलो, माझ्याबरोबर दिदी आली, दिदीनंतर मम्मी आली, मग पप्पा आला, मग सर्वांनी खाऊन घेतलं. ही मस्त इथं मागं कॅमेऱ्याच्या मागं नाचते. थांबा, दाखवतो तुम्हाला. इथं गपचूप व्हिडिओ काढायला लागेल मला. तर आता जाऊया आपण बोर्डिंग गेटला आणि बोर्ड करायचा टाईम होत आला आता, कारण आपली 3:45, म्हणजे 3:50ची बोर्डिंग आहे, आता झाले 3, म्हणजे 50 मिनिट्स राहिले. दादा बोलला इथून जाता जाता आपल्याला 10 मिनिट्स तरी लागतीलच वॉक करता करता, होईल टाईम तोपर्यंत. तर मग चला पुढे बघूया कसं बोर्डिंग होतं आपलं. नाही, आमचे मोठे बंधू Architect Snehal Patil from Navi Mumbai, S+Aचे मालक. <laughs> तेच आम्हाला गाईड करतात, इकडून चला, तिकडून चला. आम्ही त्यांच्या मागं मागं चाललो आहे आता.
Customers on Etihad Airways Flight 207 to Abu Dhabi International.
तर गाईज, फायनली आपलं इथं विमान आहे. इथे का इथंही सगळीकडे विमानच लागले आणि इथं हे साईडला, हे साईडला. तर आता आपण चाललो विमानात बसायला. तर चला, विमानात भेटूया डायरेक्ट. आता आम्ही आमच्या सीटवर बसलो आहे. आमच्या सीट असे बाजूबाजूलाच आहेत. इथे तुम्ही बघू शकता, दीदी, पप्पा आणि मम्मी, मी आणि दादा दोघं जण आहोत. आणि सीट रिकामी आहे, पण ती खिडकीची सीट नाही आमच्या. आमच्या दोन सीट आहेत, पहिल्या दोन. तर बघू आता कोण येतं आहे का. आला तर ठीक, नाही तर मी डायरेक्ट ते साईडला व्हिडिओ काढायला. तर चला, आजचा प्रवास आता भेटूया डायरेक्ट दुबईमध्ये. आता झोप पण आले तशी, डायरेक्ट झोपू आम्ही. तर भेटूया डायरेक्ट आता दुबईमध्ये. तर काही जस्ट आता आमची फ्लाईट लँड झाली अबुधाबी एअरपोर्टला. आता इथून 2 आवर्सची बस असेल, बसमधून आम्ही दुबईला जाणार आहोत. तर बघूया आता यांचं एअरपोर्ट कसं आहे ते आणि मग पुढे कसं काय होतं ते बघूया आजच्या ब्लॉगमध्ये. गाईज, दुबईचा एअरपोर्ट म्हणजे ह्यो अबुधाबीचा एअरपोर्ट असा रिकामी आहे ना, जसं काही नवीनच चालू झाले. एक मिनटं, ॲक्सेलेटरवर चढतो. असं वाटतंय का नवीन. सकाळ सकाळ कोण आहेत नाही, जे फ्लाईटवाले आहेत ना तेच फक्त येतात आणि बाकी तर इथं असा एक्स्ट्रा कोण दिसत पण नाही. आपल्या इथं मगाशी जशी गर्दी होती मुंबई एअरपोर्टला, तसं इथं काहीच नाही. एकदम रिकामी रिकामी आहे, आवाज नाही, काही नाही, एकदम सायलेंट. तर काही दुबईचं पण इमिग्रेशन झालेलं आहे आता, स्टॅम्प लागला आपल्या पासपोर्टला. पण सीन असं आहे का पहिला पण सोडून त्यांनी मिडलला दिलं डायरेक्ट दुबईचा स्टॅम्प. तर गाईज, जस्ट पोचलो आता आम्ही दुबई सिटीमध्ये. अबुधाबीवरनं आम्हाला एक तास गेला पूर्ण आणि आता आम्हाला घ्यायला कार आली हॉटेलपर्यंत आणि ती कार बघा कोणती आहे, थांबा दाखवतो तुम्हाला. ही आहे आपली कार, कियाची कार्निवल आली आपल्याला हॉटेलपर्यंत घेऊन जायला. आणि इथं सगळे बिल्डिंग आणि हा बुर्ज खलिफा इथं मागं. तर हा आहे आपला hotel golden sands number 3. तसं अपार्टमेंट टाईप आहे. इथे सर्व तेच आहेत, हॉटेल्सच आहेत पण अपार्टमेंट टाईपमध्ये आहेत.
साईडला सगळीकडं. तर गाईज, फायनली आम्हाला रूम भेटली आता. तब्बल 2 तासाच्या वेटिंग नंतर रूम भेटली, कारण आमची चेक इन टाईम होता 2चा दुपारी आणि आम्ही इथं पोचलो होतो 10 वाजता. आता वाजल्यात आपल्या इथले 2 आणि हे दुबईचे 12:30. 2-2.5 तासानंतर आम्हाला रूम भेटले. आणि रूम पण काय रूम आहे, तुम्हाला दाखवतो, एक मिनटं थांबा. तर गाईज, ही अशी रूम आहे. हा लिव्हिंग एरिया, TV. Living एरियामध्ये पण दोन बेड आहेत, तिथं वॉशरूम आहे आणि ह्यो एक बेडरूम आहे. ह्याच्यात एवढा मोठा बेड आणि ह्याचा वॉशरूम इकडे सगळं आहे. आणि या दोन याच्यात मी ना दादा फक्त. एवढ्या मोठ्या रूममध्ये फक्त आम्ही दोघंच जण राहणार आहोत, मी, दादा, आणि बाकी मम्मी पप्पा आणि दिदी ते साईडला आहे. तर गाईज, रेडी झालो, आता निघतो आम्ही बाहेर फिरायला. आज जास्त काय नाही फिरायला, म्हणजे इथं नॉर्मलच लोकल फिरणार आहोत. उद्या मेन प्रॉपर साईट सीइंग असेल आमची. आता फक्त एक ती क्रूजमध्ये जेवण आहे, म्हणजे क्रूजमध्ये डिनर आहे आमचं. आणि इथं बाजूलाच आमच्या हॉटेलच्या इथे एक वॉकिंग स्ट्रीट आहे, जिथं दुकानं वगैरे आहेत शॉपिंगची, तर तिथं जाणार आहोत. तिथून आल्यावर मग आम्हाला कॅब पिक करायला येईल. मग तिथून आम्ही क्रूजवर जाणार आहोत जेवण करण्यासाठी व मजा मजा मस्ती करण्यासाठी. तर चला बघूया आता वॉकिंग स्ट्रीटला आपल्याला काय काय भेटते आणि काय नाही, आणि कसा होते आपली वॉकिंग, शॉपिंग आणि क्रूजमधला डिनर. चालू सुपर कार चालू. इथे एक मस्टँग, तिकडे एक मस्टँग, इथं रेंज रोवर आहे आतमध्ये, तिकडे लँड क्रुझर आहेत. मिनी कुपर आली, इथं पोर्शे आहे, हमर आहे आतमध्ये. त्यांनी इथं तर सगळ्या प्रीमियम गाड्याच आहेत. तर असा हा एक एरिया आहे. या साईडला गोल्डचं दुकान आहेत दोन, मलाबार आणि तनिष्क. या साईडला असे पूर्ण दुकान आहेत सगळे शॉपिंगचे आणि खाया प्यायचे वगैरे सर्व दुकान आहेत पूर्ण. असा हा स्ट्रीटच पूर्ण वॉकिंग वॉकिंग स्ट्रीट म्हणतात त्याला. आणि इथं आम्ही आता आलो इथं मुंबई चस्काला. इथं आम्हाला आपल्या इथले पावभाजी वगैरे भेटलेत, कारण बघू आता थोडासाच नाश्ता करायचा, कारण क्रूजवर जेवायचं. इथं मोमोज पण आहेत आणि इथं असे दुकान आहेत सर्व आतमध्ये. त्या साईडला दुकान आहे, समोर तो मॉल आहे. तर काय आता खाणं पिणं डन झालं. एक नंबर टेस्ट होती, आपल्या मुंबईच्या सारखीच टेस्ट होती. पावभाजी, छोले भटुरे आणि प्लॅटर वगैरे मागवलेला देसी चाटचा. तर मस्त लागलं एकदम. खाऊन झालं, आता चाललो आपल्या हॉटेलजवळ परत, कारण आता कॅब येईल थोड्या वेळात घ्यायला क्रूजवर जाण्यासाठी. तर चला आता भेटूया कॅब आल्यावर डायरेक्ट. गाईज, आता आमची टॅक्सी आली आम्हाला क्रूजमध्ये घेऊन जायला. मग आता आम्ही आता क्रूजमध्ये जाणार आहोत डिनरला आणि मजा मस्ती काय असेल ते करायला. आणि आता हॉटेलमधून निघतो आम्ही. तर गाईज, आता मे बी 40-45 मिनिट्सचा ड्राईव्ह घेऊन आम्ही आलो आहे आता इथे क्रूजजवळ. आणि इकडून तुम्हाला मागचा नजारा दाखवतो टॉवरचा, क्रूजचा. आणि तर हा तुम्ही क्रूजचा टॉवरचा नजारा बघू शकता. क्रूजचा नाही, टॉवरचा नजारा बघू शकता इथून असा तुम्ही.
आणि या साईडला क्रूज आहे, तिथं सर्वांना असं एकत्र करतात लाईनमध्ये आणि मग क्रूजमध्ये घेतात. क्रूजच्या मागे तुम्ही बघू शकता तिकडे जायंट व्हील पण दिसतं, दुबई जायंट व्हील आहे तो तिकडे. आणि हे टॉवर्स बघू शकता. तर चला आता सर्वांना आतमध्ये घेतले. आमचे ग्रुपचं नाव काहीतरी जॅक स्पॅरो आहे. इकडे असं आहे बघा, ही क्रूज आहे, ह्या क्रूजमध्ये जायचं आहे आम्हाला. तर काही ही वाली आमची क्रूज आहे, ह्याच्यात आम्ही जाणार आहोत आता. आणि इथं अजून पण आहे, तिकडे पण वरती पार्टी चालू आहे. तर आलो आता आम्ही वरती क्रूजवर, तर बघू शकता उंची. तर आता आम्ही क्रूजमध्ये वरती आलो, अप्पर डेकला आमची सीट आहे. 5 जणांचा टेबल होता. आणि इथं आता आम्ही दाखवतो मागचा व्ह्यू दाखवतो. इथं आम्हाला welcome drink आला. इथं दादा आहे, दिदी आहे, मोठे मम्मी, मोठा पप्पा असं. आणि हा पूर्ण असं अप्पर डेकचा व्ह्यू आहे. हा आहे पूर्ण क्रूजवरनं आमचा व्ह्यू असा येतोय पूर्ण. इथं अजून पण एक क्रूज चालू आहे, तिथं पण पार्टी चालू आहे. इथं पण सगळे क्रूज येतात. हे बघा, तिकडे खूप सारे क्रूज गेले आहेत. फायनली आमचे क्रूज निघालेले आता राऊंड मारायला सीमध्ये. आणि इथं बुफे पण चालू झालं, तुम्ही मागे बघू शकता. लाईटीमुळे जरा प्रॉब्लेम होत आहे. इथं पण बुफे पण चालू झालाय, टेबल वाईज बुफे चाललाय. गाईज, या बिल्डिंग बघा, आत्ता फोन वरती गेले. आणि आमचा जेवायला पण आले आता. पास्ता भात आहे, पनीर टिक्का, समोसा, सॅलड बिलड काही ना काही आहे. भेटूया आता जेवू. जी क्रूज आहे ही पूर्ण दुबई सिटीमधून अशी एक राऊंड मारते आणि परत त्या स्पॉटला येते. काहीतरी 2-2.5 तासाचा हिचा ड्युरेशन आहे.
अरे, तो स्पायसीवाला बनवतात.
شخصية بتقنعنا سيبك ومحللة للفراق، والتانية بتقنعنا كمل لكن بشروط واتفاق، والاتنين ماسكين في بعض باك. يعني مثلا شخصية بتحب تخرج، شخصية تحب البيوت، شخصية شايفاكي ضحكة والتانية بتقول كيوت، شخصية بترتب الأحداث وتجمع الخيوط، أهو دي اللي بتغلبني وذات أما بتحضر ببقى هموت. ناس كتير راعيتها جاتلي واحدة ويتها مجروحة وداويتها، واتعلمت من ساعتها روحي ونفسيتها. أولا.
तर गाईस, संपली आपली क्रूजची टूर होती आणि त्याच्यातला जो डिनर होता तो झाला संपन्न, <laughs> म्हणजे संपला तर सर्व. आजचा डे संपला इथंच. तर वाजलं तर आपल्या इथं 12 आणि इकडे वाजल्यात काहीतरी, एक मिनटं, आता इथं वाजल्यात 10:30, 10:30 वाजत, 1.5 तास मागं आहे. तर आता जाऊया आपण आपल्या हॉटेलला. तर मी ब्लॉग इथंच एंड करतो. जर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये दुबईच्याच. दररोज एक ब्लॉग येईल आता. तर कसे होतात ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.